नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता आपण उभे आहोत कात्रज भिलारेवाडी road, Katraj Pune Satara road, Katraj Bangalore highway, जुन्या बोगद्याकडे ह्या गाड्या चाललेल्या आहेत, त्या रोडला आपण उभे आहोत. या हायवेला, पुणे सातारा हायवेला आपण प्लॉट घेऊन आलेलो आहोत. हायवे टच प्लॉट आहे. आपण आता हायवेतून प्लॉटमध्ये एंट्री करत आहोत. हा प्लॉट आहे. हायवेचे जे लिमिटेशन आहे, म्हणजे हायवेमध्ये जो रोड कटिंग होणार आहे तो कटिंग होऊन आपण प्लॉट विकत आहोत. हा सिमेंटचा रोड आहे, ड्रेनेज लाईन आहे. येथील काही प्लॉट बुक झालेले आहेत फ्रंटचे. हा 20 फुटी सिमेंटचा रोड आहे. हा जो आता नवीन डीपी पडला होता त्याच्यामध्ये आर झोनचा प्लॉट आहे. आर झोन, नवीन डीपीनुसार हा आर झोनचा प्लॉट आहे. आता तो डीपी जर कॅन्सल झाला किंवा तसाच राहिला तर त्या वेगळ्या गोष्टी आहेत, पण आता जो नवीन डीपी बनवला होता PMRDने, त्या PMRDच्या नवीन डीपीनुसार, नवीन नकाशानुसार हा आर झोन प्लॉट आहे. हा प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे.
इथे तुम्ही बंगलो बांधू शकता, एखादं छोटंसं युनिट चालू करू शकता, कोणतंही कमर्शियल इंडस्ट्रीचं गोडाऊन काढू शकता. 2.5 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे असे इथे प्लॉट आहेत. तुम्ही नियोजित आर झोन ह्या प्लॉटला म्हणू शकता आणि मागचा डीपी कंटिन्यू राहिला तर हा आर झोनचाच प्लॉट आहे. हा प्लॉट मांगडेवाडी हद्दीमध्ये आहे. तुम्हाला समोर घरं वगैरे दिसत असतील. मांगडेवाडी हद्दीमध्ये हा प्लॉट आहे. इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या अगदी जवळच प्लॉट आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे. भविष्यातील गुंतवणुकीसाठी तुम्ही नक्की हा प्लॉट विचार करू शकता. टेबल प्लॉट आहे, क्लिअर टायटल प्लॉट आहे, क्लिअर टायटल प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे. सिमेंटचा रोड आहे 20 फुटी याला, त्याच्यावर ड्रेनेजचं काम केलेलं आहे. पूर्ण सपाट प्लॉट आहे. कोणताही प्लॉट बघण्याआधी किंवा कोणती प्रॉपर्टी बघण्याआधी आमच्या ह्या प्लॉटला नक्की व्हिजिट करा तुम्ही. हायवेपासून अगदी 50 मीटरच्या अंतरावर प्लॉट आहे हा. 50 मीटर पण का, कारण त्याच्या आधीचा प्लॉट आपण बुक केलेला आहे, त्याच्या मागचा प्लॉट आपल्याला द्यायचा आहे, म्हणून हा 50 मीटर आतमध्ये सांगतोय आपण. 2.5 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे असं या प्लॉटचं नियोजन आहे. तुम्ही नक्की या. दसरा दिवाळीमध्ये याचं खरेदी करू शकतो आपण. अशा पद्धतीने देखील आपण काम करू शकतो. 10-10 गुंठ्याचं लिगली खरेदी होईल इथं गव्हर्नमेंटच्या नियमानुसार. नियोजित आर झोन मांगडेवाडी हद्दीत पुणे सातारा बँगलोर हायवे जो आहे जुना कात्रज बोगद्याकडे जातो, त्याच्यापासून फक्त 50 मीटर आतमध्ये प्लॉट आहे. गोडाऊनसाठी उपयोगात आणू शकता, बंगलोसाठी उपयोगात आणू शकता किंवा तुम्ही कशाही पद्धतीने इथं तुमची इन्व्हेस्टमेंट राखू शकता. आता हे कॉर्पोरेशनच्या हद्दीत गेलेलं आहे क्षेत्र, त्याच्यामुळे कॉर्पोरेशनची इलेक्शन झाल्यानंतर बऱ्यापैकी याचे रेट वाढलेले असतील. आजची इन्व्हेस्टमेंट हा उद्याचा नफा असतो, हे लक्षात असू द्या. AASTHA PROPERTY 8805546946, 8805546946. नक्कीच आम्हाला बुकिंगसाठी संपर्क करा. धन्यवाद.